श्री स्वामी समर्थ. चला तर आज असं भरलेलं कारलं करूया जे की अजिबात कडू लागणार नाही. त्यासाठी आपण कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, कारण की सध्या पाऊस येतो त्यामुळं बाजारामध्ये थोडंसं माती वगैरे लागलेली असती. त्याच्यासाठी आपण स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घेऊ. आणि मी दाखवलं याप्रमाणे असं एक साईडकूनच कट करून घ्यायचं आणि याच्यातलं सगळं बी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की बी जर दाताखाली आलं समजा खाताने तर जास्त कडवटपणा येतो. त्याच्यामुळे आपण सगळं बी काढून घेणार आहोत. माझी आजी कारलं करायची ना, अजिबात बी काढत नव्हती, कारण की म्हणायची बी खाल्लेलं चांगलं असतंय. पण आजकाल जरा नको वाटतं, कारण की जास्त कडवटपणा असतो. पूर्वीचे कारले पण वेगळे होते, गावरान असायचे. आता सगळंच हायब्रिड आहे, त्याच्यामुळं थोडासा कडवटपणा जास्त असतो या बियामध्ये. आणि आता आपण काय करू, सगळे असे कट केलेत ना, आता मीठ आणि हळद घेतलेली आहे मी एकत्र करून. आता आतमधून सगळ्या कारल्याला छान अशी लावून घेऊ. तर सगळ्या कारल्याला आतमधून असं सगळी कोण लावून घ्यायची हळद आणि मीठ. आणि नंतर बघा चिंचाचं मी पाणी केलंय. आता चिंचाचं पाणी बी असं मध्ये टाकून सगळी कोण आपण लावून घेणार आहोत. थोडंसं साईडला पडलं पण मध्ये पण पडलं. आणि बघा असं थोडं थोडं पाणी टाकून सगळ्या साईडला लावायचं. काय होतं, चिंचानी मीठ आणि हळद टाकलं का जे जास्त कडू असतं का कारलं तर कडसरपणा थोडासा कमी होतो, त्याच्यात थोडासा आंबूसपणा येतो छान. कडू मेन म्हणजे चिंचाने जास्त कारलं कडू होत नाही. आणि जर तुम्ही लिंबू उपलब्ध असेल तर तुम्ही लिंबू पण आतमधून लावू शकता. आता असंच आपण 10-15 मिनटं याला काय करू, तसंच कारलं ठेवायचं मुरायला. आतमध्ये मस्त असं सगळं मीठ आणि चिंचाचं पाणी मुरलं पाहिजे त्या कारल्यामध्ये. आणि आता तोपर्यंत आपण त्याला लागणारा मसाला तयार करून, त्यासाठी बघा शेंगदाणे घेतले तर खोबरं घेतले आणि लसूण घेतलाय. आता शेंगदाणे छान असे आपण भाजून घेऊ. छान शेंगदाणे बघा भाजत आले तर आता शेंगदाणे भाजून घेतले काढून, नंतर त्याच कढईमध्ये पाणी टाकले आणि वरतून असे चाळणी ठेवून आपण हे कारले 10-15 मिनटं असे मुरून दिले होते ना, ते असे उकडून घेणार आहोत. आता छान त्याला उकडून घेऊ. तर आता तोपर्यंत आपण खोबरं, लसूण आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊ ते वाटण. आता शेंगदाणे टाकले तर आणि कोथिंबीर आणि मसाल्याला चवीनुसार त्या मीठ टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बघा आपला मसाला सगळा बारीक झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि याच्यावरती आता आपण थोडीशी हळद आणि काळा मसाला टाकून घेणार आहोत. छोटे चमचे आहेत ना, त्याच्यामुळं 3 चमचे मी काळा मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मसाला टाकल्यानंतर सगळं सारण एकत्र एकजीव करून घ्यायचं चांगलं. आणि आता बघू शकता आपण आपले कारले आता तुम्हाला दाखवते मी. बघा असं बतईने असं दाखवते तुम्हाला, असं मध्ये गेली सहज की वापरले छान. आता कारले काढल्यानंतर स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊ तर आणि असे पिळून घ्यायचे, म्हणजे कडवट पाणी सगळं निघून जातं. असेच सगळे ह्याच्यातलं पाणी आपण काढून घेऊ तर. आणि आता ह्या मसाला सगळ्या या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना तर नक्कीच ट्राय करून बघा, अजिबात कडसर लागणार नाही कारलं. जे की तुमच्या घरामध्ये कुणी खात नसेल कारलं, या पद्धतीने केलं तर सगळेच कारलं नक्कीच खाते ना. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करीत जा. आणि अशाच नवनवीन साध्या पद्धतीतील आणि सोप्या भाषेमध्ये असणाऱ्या आपल्या रेसिपी आहेत, नक्कीच आवडल्या तर सबस्क्राईब करा. आणि आता बघा आपण सगळा मसाला भरून झाल्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून टोमॅटोला छान असं आपण पाणी सुटून म्हणजे पूर्ण असं गाळ होईपर्यंत किंवा पूर्ण मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. नंतर आपण ह्याच्यातलाच थोडासा मसाला जो काढला होता का मध्ये भरण्यासाठी तो ठेवला होता ना, आता ते टाकून घेतलेला आहे. आणि आणखी थोडंसं आपण काळं तिखट टाकून घेऊ. कुणी काळा मसाला म्हणतं, कुणी काळं तिखट म्हणतं. आपल्या इकडल्या प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते ना, आपल्या आपल्या भागानुसार भाषा बदलत असते, त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही समजून घ्याल. आमच्या बीड साईडला असंच बोललं जातं. आणि आता बघू शकता मस्त असं आपल्या त्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आणि आपण आता हे सगळे कारले त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर बघू शकता मस्त असं. आणि असं परतताना अजिबात मसाला मध्ये भरलेला बाहेर पडत नाही, कारण की छान असा घट्ट मसाला असतो, एकदम चिकट झालेला, त्याच्यामुळे तो बाहेर पडत नाही हलवताना. त्यामुळे तुम्ही बिनधास्त हलवू शकता. असं काहीच नाही की टाकली कारले तशीच ठेवायचे, असं काहीच नाही. बघू शकता तुम्ही तो मसाला जशाच तसा मध्ये आहे. आता थोडंसं झाकून ठेवू. आणि बघा मस्त असं टोमॅटो नंतर थोडंसं पाणी सुटल्यावानी झालं आहे छान. आणि आता आपण बघा मस्त असं आपलं भरलेलं कारलं तयार आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. धन्यवाद.